नमस्कार. उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. 8 मार्च जागतिक महिला दिन आणि जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला महिलांसाठी आणि जागतिक पर्यावरणासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की सॅनिटरी पॅड हा याचं विघटन हे संपूर्ण जगासाठी डोकेदुखी ठरलेलं आहे. लक्षात ठेवा, संपूर्ण जगासाठी डोकेदुखी ठरलेला हा अत्यंत सॅनिटरी पॅडच्या विघटनाचा गंभीर विषय आणि त्याच्यावरती cresa कंपनी आणि त्याच्या संचालिका सारिका कुलकर्णी पाठक यांनी त्याच्यावरती सोल्युशन काढलेलं आहे. विशेष म्हणजे आणि ही खरं तर सॅनिटरी पॅडच्या जगतामध्ये क्रांतीच म्हणावी लागेल. ह्याचं कारण असं आहे की एक सॅनिटरी पॅडचं विघटन व्हायला 800 वर्ष लागतात, 800 वर्ष लागतात, लक्षात ठेवा.
आणि प्रोडक्ट परफॉर्मन्स. मला तुम्हाला एक छोटासा डेमो आवडेल की आमचं प्रोडक्ट कसं विरघळतं.
आणि त्याच सॅनिटरी पॅडचं विघटन केवळ 80 सेकंदामध्ये गरम पाण्यामध्ये बुडवलं की लगेच त्याचं विघटन 80
प्लास्टिक, याच्यामध्ये प्लास्टिक कंटेंट.
तर हे आमचं सॅनिटरी पॅड आहे की तुम्हाला बघितलं अगदी नॉर्मल मार्केटमध्ये असं कसं पॅड दिसतंय, याच्यात काहीच तुम्हाला नाही, इव्हन स्टेप्स वगैरे, म्हणजे फ्लशेबल तुम्ही कुठला प्रोडक्ट बघता जो फाटू शकतो, तुम्ही फ्लशेबल टिश्यू पाहिले असेल जे फाटतात, पण हे पॅड आम्ही एकदम मार्केटच्या जे युजरला ह्याचं काहीच जे वापरतात तेव्हा अगदी नॉर्मल प्लास्टिक पॅड वापरतायत असं असतं, पण गरम पाणी टाकलं की त्याची कम्प्लिटली स्लरी बनून जाते.
सेकंदामध्ये होतं आणि त्याचे टिश्यू पेपरसारखे विघटन होऊन ते पाण्यामध्ये फ्लश करायचं. त्या विघटनासाठी जे उपकरण लागतं ते सुद्धा त्यांनी डेव्हलप केलेलं आहे. आणि हे साधे म्हणजे साधा गरम पाणी आपल्या घरामध्ये करायचं, एक अर्धा लिटर किंवा पाव लिटर, आणि त्याच्यामध्ये तो पॅड ठेवला तर त्याचं विघटन सहज होतं आणि ते फ्लॅश केलं की ते पाण्याबरोबर वाहून जातं.
तर तुम्हाला याचा डेमो दाखवतो. गरम पाणी घेतलं, 80 ते 90 डिग्रीचं गरम पाणी याला लागतं
म्हणजे इतकी फार आणि अभूतपूर्व क्रांती
आणि पॅड सोडतो.
सारिका कुलकर्णी पाठक यांनी सॅनिटरी पॅडच्या जगतामध्ये केली.
थंड पाण्यामध्ये या पॅडला काहीच होणार नाही, अगदी नॉर्मल प्लास्टिक सारखं पॅड आहे तसं असणार, पण गरम पाणी लागलं की या पॅडची कम्प्लिटली स्लरी बनून जाते.
जगातली केवळ एकमेव cresa ही कंपनी आहे की जिचं सॅनिटरी पॅड हे केवळ 80 सेकंदामध्ये गरम पाण्यामध्ये विघटित होतं.
घराघरामध्ये आम्ही हे काय प्रमोट करतो की तुम्ही टॉयलेटमध्ये पाणी ठेवा, पॅड ठेवा, वरनं केटलला गरम पाणी घाला आणि फ्लश करून टाका.
आणि जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला ही फार मोठी क्रांती त्यांनी जी निर्माण केलेली आहे, त्यांनी
पब्लिक प्लेसमध्ये म्हणजे कॉर्पोरेट टॉयलेट म्हणजे युनिव्हर्सिटीज किंवा स्कूल्स, कॉलेजेस, इथे आम्ही ना एक रेट्रोफिट डिझॉल्विंग बिन बनवली आहे.
जी क्रांती घडवून आणलेली आहे.
म्हणजे कसं की एक डस्टबिनच आहे ती, एक प्रकारची गरम पाण्याची डिझॉल्विंग बिन आहे जी टॉयलेटवरच बसते.
ते टॉयलेट वापरता पण येतं, असं नाही की ते टॉयलेट वापरता येणार. जस्ट छोटंसं एक डिव्हाइस आहे जे टॉयलेटवर बसतं. महिलांना काय करायचंय की वेंडिंग मशीनमधनं क्रेसाचं. नाव सारिका पाठक, मी cresa Greentech private limited या कंपनीची फाउंडर आणि CEO आहे. आम्ही पर्यावरणासाठी एक मेन्स्ट्रुएशन प्रोडक्ट, हायजीन प्रोडक्ट बनवतोय, जो महिलांसाठी पण चांगला आहे आणि पर्यावरणासाठी चांगला आहे. आम्ही एक सॅनिटरी पॅड बनवलं आहे जे 100% बायोडिग्रेडेबल आहे, केमिकल फ्री आहे, रॅश फ्री आहे आणि याचं एक ॲडेड USP आहे की हे सॅनिटरी पॅड गरम पाण्यात टाकलं की कम्प्लिटली डिझॉल्व्ह होतं. गरम पाण्यात विरघळणारं असं हे सॅनिटरी नॅपकिन आहे. 100% बायोडिग्रेडेबल आहे, रॅश फ्री आहे, जे महिलांसाठीही चांगलं आहे आणि पर्यावरणासाठीही चांगलं आहे. आज तुम्ही ऐकलं असेल, करंट जे सॅनिटरी नॅपकिन आहेत ज्याच्यामध्ये केमिकल आणि प्लास्टिक कंटेंट असतं आणि हे सॅनिटरी नॅपकिन विघटन व्हायला 800 वर्ष लागतात एक सिंगल सॅनिटरी पॅड. आणि जर महिला देशामध्ये 12 अब्ज सॅनिटरी पॅड दरवर्षी तयार होतात आणि हे सॅनिटरी पॅड्सला प्रॉपर विघटन नाही आहे, हे लँडफिल आणि वॉटर बॉडीजमध्ये टाकले जातात, जाळले जातात, त्याच्यामुळे कार्सिनोजेनिक फ्यूम तयार होतात. त्यामुळे आमचं उद्दिष्ट असं आहे की आमचं जे सॅनिटरी पॅड आहे जे तुम्ही वापरल्यावर ना तुम्हाला हे जमिनीत गाडावं लागणार, ना तुम्हाला ह्याचं विघटन करावं लागणार, ना तुम्हाला जाळावं लागणार. फक्त गरम पाण्यात टाकलं 80 ते 90 डिग्रीच्या की हे कम्प्लिटली डिझॉल्व्ह होणार. आणि महिला दिनानिमित्त आम्ही एक ड्राईव्ह करतो आहे की आम्ही सॅनिटरी हे आमचं इनोव्हेशन हे पर्यावरणासाठी चांगलं आहे आणि महिलांसाठी पण आम्ही जागरूकता निर्माण करतो आहे. धन्यवाद.
त्याची किंमत किती राहणार आहे?
निमित्त हे जे महिलांसाठी आम्ही जे प्रोडक्ट बनवलं आहे जे 100% बायोडिग्रेडेबल आहे आणि इको फ्रेंडली आहे आणि ह्याची अजून एक USP आहे जी मी तुम्हाला सांगणार आहे. तर एक 3 वर्ष झाले आम्ही ह्या मध्ये कार्यरत आहोत. आमचं प्रोडक्ट पण मार्केट प्लेसमध्ये सगळीकडे आहे. एक स्टोरी सांगते की हे प्रोडक्ट कसं तयार झालं आणि या प्रोडक्टमध्ये काय वैशिष्ट्य, नाविन्य आहे. तर माझं शिक्षण BE mechanical MIT कॉलेजमधून झालं आणि शिक्षण झाल्यानंतर मला MNCमध्ये चांगली नोकरी लागली, पण मला कुठेतरी MS करायचं होतं, मास्टर्स करायचं होतं. त्याच्यासाठी मी फिलाडेल्फिया युनिव्हर्सिटीमध्ये गेले MS करायला इंडस्ट्रियल डिझाईनमध्ये. MS केल्यानंतर तिथे मला जॉन्सन अँड जॉन्सन या कंपनीसोबत काम करण्याची संधी मिळाली. त्यांचं एक युनिव्हर्सिटी प्रोजेक्ट होतं. त्यांना एक इनोव्हेशन हवं होतं सॅनिटरी नॅपकिनमध्येच, त्यांना अस्थेटिकमध्ये एक नाविन्य हवं होतं. तर त्यामध्ये मी एक गोलाकार रंगाचं, गोलाकार आकाराचं सॅनिटरी पॅड बनवलं. बेसिकली उद्दिष्ट हे होतं की ह्या विषयावरचा टॅबू जो आहे सॅनिटरी पॅडवरचा, जे मोकळेपणाने ह्या विषयावर बोललं जात नाही, हे आपल्याकडे नाहीच पण बाहेरच्या देशात पण हाच प्रकार आहे. तिथे पण एवढं मोकळ्याप्रमाणे या विषयावर इतक्या पद्धतीने नाही हाताळला जात हा विषय. त्यामुळे मी विचार केला की अस्थेटिकली अपिलिंग एक प्रोडक्ट बनवू की जो महिलांना म्हणजे शाळेतल्या कॉलेजमधल्या मुलींना याच्याबद्दल असं काही विशेष हे वाटणार नाही, टॅबू वाटणार नाही. तर J&Jला ही कन्सेप्ट खूप आवडली आणि त्यांनी पेटंट फाईल केलं या प्रोजेक्टवर आणि तो पेटंट आज 20 कंट्रीमध्ये ग्रँटेड आहे.
त्यामुळे भारतात परत आल्यानंतर मला 2 वर्ष लग्नानंतर मी गेले होते. त्यामुळे भारतात परत आल्यानंतर मी ह्या विषयावरती खोलात अभ्यास सुरूच ठेवला, सॅनिटरी नॅपकिन विषयावर. आणि मध्ये मला एका स्टार्टअपमध्ये पण काम करायची संधी मिळाली, जे सध्याच्या प्लास्टिक सॅनिटरी पॅडवर काम करत होते. आता एक जस्ट तुम्हाला एक हे द्यायची म्हणून विषय, काय प्रॉब्लेम आहे सध्याच्या सॅनिटरी पॅडमध्ये, तर सध्याचे सॅनिटरी पॅड हे प्लास्टिकचे बनलेले आणि नुसतं प्लास्टिक जे असतं, आता आपण जी पिशवी वापरतो ती रिसायकल करता येते हे आपल्याला माहिती आहे. पण सॅनिटरी नॅपकिनचं जे कॉम्प्लेक्स स्ट्रक्चर आहे, त्याच्यावर फॅब्रिक येतं, पल्प येतं, प्लास्टिक येतं, त्यामुळे ह्याचं विघटन करणं हे खूप अवघड आहे. हे नॉर्मल पद्धतीने ह्याचं रिसायकलिंग होत नाही. म्हणजे तुम्ही ऐकलं असेल की आपण 2 प्रकारचे कचरे आपण घरात वेगळे करतो, एक ओला कचरा, एक कोरडा कचरा. कोरडा कचऱ्यामध्ये युजली पेपर आणि प्लास्टिक असतं, जे नंतर वेगळं केलं जातं आणि त्याचं वेगळं रिसायकलिंग होतं. पण सॅनिटरी नॅपकिन हे ह्याचं रिसायकलिंग एवढ्या साध्या पद्धतीने होत नाही. त्यामुळे मॅन्युअली वेस्ट पिकर रोज आपल्या घरोघरी जे येतात ते मॅन्युअली सॅनिटरी नॅपकिन डायपरचा कचरा हाताने वेगळा करतात. त्यामुळे त्यांच्या हेल्थ आणि डिग्निटीला पण हे चांगलं नाही आहे. आणि त्यामुळेच हा एक विषयाचा विषय होता. आणि जसं मी म्हटलं, एक स्टार्टअप कंपनी म्हणून मी जॉईन केली, ते रिसायकलिंगवर काम करत होते. त्यांनी एक कॉम्प्लेक्स, म्हणजे मी पण एक लीड डिझायनर होते तिथे, आम्ही एक कॉम्प्लेक्स मशिनरी तयार केलं, ज्या मशीनमध्ये केमिकलच्या साहाय्याने आणि मशिनरीच्या साहाय्याने आम्ही सध्याचं प्लास्टिकचं पॅड हे त्याच्यातले सगळे पार्ट वेगवेगळे करायचो, प्लास्टिक, पल्प हे सगळं वेगळं करायचो आणि रिसायकलिंगला पाठवायचो. तिथे काम करताना मला असं जाणवलं की आपण काय करतोय, आपण सध्या जो प्रॉब्लेम आहे त्याच्यावर सोल्युशन काढतोय, पण आपण प्रॉब्लेमवरच काम केलं तर की ज्याला काही पुढे काही सोल्युशन, त्याला काही हेच नसावं. आणि म्हणूनच क्रेसाची निर्मिती झाली. cresa जे आमच्या कंपनीचं नाव आहे, माझ्या ब्रँडचं नाव आहे, म्हणजे क्रिएटिव्ह सॅनिटेशन. हे जगातलं पहिलं सॅनिटरी नॅपकिन आहे जे गरम पाण्यात टाकलं की इन्स्टंट डिझॉल्व्ह होऊन जातं. म्हणजे हे आतापर्यंत तुम्ही बायोडिग्रेडेबल पॅड ऐकले असतील, ऑर्गॅनिक पॅड ऐकले असतील, पण हे जे सॅनिटरी नॅपकिन आहे हे गरम पाण्यात टाकलं की त्याची स्लरी बनून जाते. आणि कशी स्लरी, तुम्ही टिश्यू बघितला असेल, टॉयलेट पेपर, तर तुम्ही टॉयलेटमध्ये टाकलं की ती स्लरी बनते आणि ती फ्लश करून टाकता येते. तर हे अशा प्रकारचं सॅनिटरी पॅड आहे जे 100% बायोडिग्रेडेबल आहे, केमिकल फ्री आहे, रॅश फ्री आहे आणि पर्यावरणासाठी अत्यंत हे आहे, म्हणजे हानिकारक बिलकुल नाही. आणि आमच्याकडे जे सगळे सर्टिफिकेशन्स आहेत, 100% biodegradable, 100% chemical free, rash free, biocompatible आणि प्रोडक्ट परफॉर्मन्स. मला तुम्हाला एक छोटासा डेमो द्यावा आवडेल की आमचं प्रोडक्ट कसं विरघळतं गरम पाण्यात.
प्लास्टिक फ्री, याच्यामध्ये प्लास्टिक कंटेंट काहीच नाही.
तर हे आमचं सॅनिटरी पॅड आहे की तुम्हाला बघितलं तर अगदी नॉर्मल मार्केटमध्ये असं तसं पॅड दिसतंय, याच्यात काहीच तुम्हाला इव्हन स्ट्रेच वगैरे, म्हणजे फ्लशेबल तुम्ही कुठला प्रोडक्ट बघता तो फाटू शकतो, फ्लशेबल टिश्यू पाहिले असेल तुमचे फाटतात, पण हे पॅड आम्ही एकदम मार्केटच्या जे युजरला ह्याचं काहीच जेव्हा वापरतात तेव्हा अगदी नॉर्मल प्लास्टिक पॅड वापरतात असं असेल, पण गरम पाण्यात टाकलं की त्याची कम्प्लिटली स्लरी बनून जाते.
उकळ चांगलं उकळतं.
तर मी तुम्हाला याचा डेमो दाखवते. इथे मी गरम पाणी घेते, 80 ते 90 डिग्रीचं गरम पाणी याला लागतं.
आणि ह्याच्यात मी हे पॅड सोडते. थंड पाण्यामध्ये या पॅडला काहीच होणार नाही, अगदी नॉर्मल प्लास्टिक सारखं पॅड आहे तसं असणार, पण गरम पाणी लागलं की या पॅडची कम्प्लिटली स्लरी बनून जाणार. घराघरामध्ये आम्ही हे काय प्रमोट करतो की तुम्ही टॉयलेटमध्ये पाणी ठेवा, पॅड ठेवा, वरनं केटलने गरम पाणी होतं आणि फ्लश करून टाका. पब्लिक प्लेसमध्ये म्हणजे कॉर्पोरेट टॉयलेट म्हणजे युनिव्हर्सिटीज किंवा स्कूल्स, कॉलेजेस, इथे आम्ही ना एक रेट्रोफिट डिझॉल्विंग बिन बनवली आहे. म्हणजे कसं की एक डस्टबिनच आहे ती, एक प्रकारची गरम पाण्याची डिझॉल्विंग बिन आहे जी टॉयलेटवरच बसते. ते टॉयलेट वापरता पण येतं, असं नाही की ते टॉयलेट वापरता येणार. जस्ट छोटंसं एक डिव्हाइस आहे जे टॉयलेटवर बसतं. महिलांना काय करायचंय की वेंडिंग मशीनमधनं क्रेसाचं पॅड वापरायचंय आणि डिझॉल्व करण्याची डस्टबिन नाही वापरायची, त्यांना ते त्या बिनमध्ये टाकून द्यायचे, स्लरी खाली फ्लश होणार. अशा प्रकारची एक स्लरी फ्लश होऊन जाणार. मी आता तुम्हाला जस्ट एक हलवून दाखवते की कम्प्लिटली काय राहतं माहिती का याच्यामध्ये, फक्त आतला ॲब्झॉर्बंट जो पार्ट असतो तो राहतो, जो कम्प्लिटली सुवेज फ्रेंडली आहे. आणि ह्याचे आमच्याकडे COD, BOD सगळ्या प्रकारचे सर्टिफिकेशन्स आहेत. तुम्ही हे दाखव त्यांना जस्ट एक उघडून दाखवते की कशी स्लरी बनते. हा प्रोडक्ट 3 वर्ष झाले मार्केटमध्ये ऑलरेडी आहे. आम्ही अल्फा, बीटा हे 3-4 व्हर्जन्स केले आणि आता ॲमेझॉनवरती पण तुम्ही बघू शकता, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट सगळीकडे हा प्रोडक्ट अवेलेबल आहे. आणि हे झालं मार्केट प्लेसेस. आम्ही B2B मध्ये CSR कंपन्यांसोबत टायअप करतो, ज्या कंपन्यांना सस्टेनेबिलिटी, वुमन एम्पॉवरमेंट या गोष्टींमध्ये कार्यरत असतात. CSR तुम्हाला माहितीच असेल कंपन्यांचं.